लोकसभा निवडणूक मतदानादरम्यान भूम तालुक्यातील पाठसांगवी येथे दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी होऊन चाकू हल्ला झाल्याने एक जणाचा मृत्यू झाला. हा प्रकार शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट यातून घडला असल्याने मतदारांमध्ये संभ्रम होता. मात्र या प्रकरणाचा राजकारणाशी काही एक संबंध नसून दोन हजार सोळापासून वैयक्तिक मतभेदातून ही घटना घडली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे.
अ, पाटसांगवी गावामध्ये मी आता व्हिजिट केलेले आहे. एक अ, अ, प्रकार झाला की साडे अकरा बारा वाजता सुमारे एक अ, इसम अ, अ, दुसऱ्यासोबत भांडण झालं आणि बारा आणि साडेबाराच्या दरम्यान अ, त्यांनी चाकू घेऊन इथं स्टॅबिंग केलेल्याचा प्रकार झाला. अ, जे इंजर्ड होता त्याला अ, बार्शी हॉस्पिटलला शिफ्ट करताना तिथं बार्शी हॉस्पिटलमध्ये त्याला ब्रॉड डिक्लेअर्ड डेड म्हणून असं घोषित झालेले आहे. तर आम्ही इथं स्पॉटला व्हिजिट केलं, सगळं चौकशी केल्यानंतर हे समोर येते की हे अ, जे गौरव म्हणून अ, नाव आहे ते अ, आरोपीचं, अ, त्याचं आणि दुसरं अ, चं अ, वैयक्तिक भांडण होतं आणि एक अ, प्रेम प्रकरण पण अ, होतं. ते मुलीला मार्च सोळामध्ये त्यांनी अ, हेच गावाच्या मुलींना एक पळून घेऊन गेले होते. त्याच्यातून एक इन्सिडेंट असं झालेले आहे. अ, इथं वोटिंग पण सुरळीत चालू आहे. आम्ही वरती कलेक्टर साहेबांना रिपोर्ट दिले आहे, सगळ्या ऑब्झर्वर्सला पण रिपोर्ट दिले आहे. अ, कोणत्याही राजकीय अ, काही व्यक्तीचा या पार्टीचा इथं संबंध नाही. नाही, तसं काही समोर येत नाही.
लोकांचं म्हणणं आहे.
आता गाववाले पण आहे, सगळं शांतता चालू आहे. आता कोणताही असं पार्टी या व्यक्ती यांचा कोणताही सहभाग नाही आहे. त्यांचं स्वय वैयक्तिक काही इश्यूज होते, त्यांचं भांडणातून हे इन्सिडेंट झालेले आहे.